तांदळात टाक बटाट्यात. अगं धुवून निघत त्याची आत.
ही टाक. टाक का?
हा, टाक टमाटा.
हे सगळं का?
आज कशाचा बेत आहे? मसाले भात फक्त करायचा या.
काय मीठ नाही ह्याच्यात.
माझ्या पप्पाला तर काय जेवायचं नाही,
हो की हळदीतलं.
फक्त ह्यांना जेवायचंय. हाय का नाही? काय करते बाय? बायो
हम्म.
बोल की.
मम्मी, असं कर, तू टाक सगळं, मी हलवते सगळं.
हा. पोळण तुला.
नाही, मी हलवलं का? दाखव दाखी.
ह्याला धुवावं लागेल की चांगलं.
कळशीत पाणी असेल की.
किती येतं पाणी. हळद टाकायची.
हळद टाक बाय.
थांब ना, थांब ना, ते जरा गरम होऊ दे ते. ते टमाटा आणि ते.
एवढी.
हा, तो टमाटा गरम होऊ दे.
एवढी बस का? एवढी टाक.
टाकायची अजून.
एवढी.
हं. बस का एवढं तांदूळ?
एवढं.
बास झालं, लय वाईट भात तेवढाच.
ए, बघा, टाकू.
हलव की ते.
करप लागल, पातेलं पातळ आहे लय.
नाही करत.
टाकू का हळद?
टाका.
लयच भारी स्वयंपाक चाललाय दोघींचा. हं?
टाकू का?
टाक.
एक जणाने हलवायचं आणि एक जणाने वतायचं. Bye bye. Patient इथलं झोपीतलं उठून गेलं तिकडं.
खाली.
होय.
टोक.
थांब ना.
तिला दिसत नाही बाय, म्हणूनच तुला म्हणलं तिथं थांब. चष्मात भारी दिसती पण.
पाणी असतं का?
मीठ मीठ आहे का?
पाणी नाही आलं.
मग अंडा कसं काय भरला?
तो तिथं.
कुठला हंडा? बारका हंडा आणला इथं, मोठा कुठं आणलाय तवा?
बस.
मोठा भरलेला आहे.
एवढं.
मग मोठा आहे भरलेला, आणायला लागेल इथं मोठा. बारकाच आणला होता हंडा. स्वयंपाकाला आणावं लागेल मोठा हंडा उद्या सकाळ.